नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. खूप जणांचे प्रश्न असतात की ताई, व्यसन ही जी हा जो शब्द आहे ना, हा ऐकल्यावरच आपल्याला कळतो की इथं नाश लिहिलेलं असतं. व्यसन म्हणजे शब्दच असा आहे की इथं सर्वनाश करून टाकतो. तर मी जेव्हा पण कोणाची कुंडली बघते तर खूप जण मला तेच विचारतात की माझे मिस्टर व्यसन करतात, आमच्या घरामध्ये व्यसन करणारे आहे, दारू पितात, आम्हाला शिव्या देतात, आम्हाला मारतात, तर काय करायला पाहिजे, ताई काही उपाय आहे का की व्यसन जाईल आणि आमच्या घरामध्ये शांतता राहील. तर बघा, जेव्हाही कोणतीही लत माणसाला लागते, सिगारेटची म्हणा, दारूची म्हणा, या चोरी करण्याची कोणतीही म्हणा, ती त्याच्या मनापासून सुटली पाहिजे सर्वात आधी. तर खूप जण म्हणतात ना की सुटत नाहीये, पण तुम्ही जर निश्चय केला की तुम्हाला सोडायची आहे तरच ती सुटत असतं. पण तरीही मी आपल्या सगळ्यांना एक उपाय सांगणार आहे. तेवीस नोव्हेंबरला कालभैरव भगवानांची जयंती आहे आणि तुम्ही जेव्हाही कालभैरवच्या दर्शनाला जाता तर तुम्ही बघितलं असेल, जसं उज्जैनला बघा, कालभैरव भगवानांना दारू चढवलं जातं. आता तर त्यांनी बंद केलं आहे तिथे, पण त्यांना दारू चढवलं जातं कारण ते त्यांना अत्यंत प्रिय आहे. आणि असं म्हणतात, जो व्यक्ती व्यसन करतो त्याची जर दारू तुम्ही तिथे त्याच्या नावाने जर ती चढवली तर त्याचं व्यसन दूर जातं. तर याच विषयी आज मी बोलणार आहे. बघा, तेवीस तारखेला कालभैरव जयंती आहे. तुमच्या आजूबाजूला कुठे ना कुठे मंदिर असेल. आपल्याला काय करायचं आहे, आपले मिस्टर असो, आपल्या घरातलं कोणीही असो, जर तो व्यक्ती दारू पित असेल तर त्या दिवशी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला दारू घ्यायची आहे. ती जे पितात तेच दारू घ्यायची, त्यांच्यावरनं सात वेळा उलटं अँटी क्लॉकवाईज घुमवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती दारू घेऊन मंदिरात जायचं आहे कालभैरव भगवानांच्या. तुम्ही संध्याकाळी आठ वाजेपर्यंत मुहूर्त आहे तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही जाऊ शकता आणि हा उपाय करू शकता. तुम्हाला तिथे जाऊन अर्पण करायचे आणि थोडी जिलबी म्हणजे तळलेले पदार्थ कालभैरव भगवानांना अत्यंत प्रिय असतात, ते तिथं चढवायचं आणि श्रद्धेने भावनेने म्हणायचं आहे की तुम्हाला सगळं काही माहीत आहे, जे तुमची इच्छा आहे, प्रार्थना आहे ती तुम्ही कालभैरव भगवानांना सांगा. जर तिथं मंदिरात अलाउड नसेल, कारण काही काही ठिकाणी नाही आहे, बाहेर त्या मंदिराच्या आजूबाजूला बघा कुठे झाड दिसतं का, त्या झाडाच्या खाली ती सोडून द्या आणि घरी निघून या. तुम्हाला काही दिवसामध्ये त्या व्यक्तीमध्ये रिझल्ट दिसतील. आणि रोज घरी कालभैरव अष्टक सुद्धा म्हणणं पण सुरू करा आणि प्रार्थना करा कालभैरव भगवानांना. बघा, व्यसन कोणतंही असो लवकर सुटत नसतं. प्रॅक्टिकली बघितलं गेलं तर ते तुम्ही तुम्ही टेन्शनमध्ये आहे या तुम्हाला ती हॅबिट आहे तर तुम्ही पिता, तुमच्या माइंडला तुमच्या बॉडीला त्याची सवय होतो. डॉक्टरही म्हणतात ना ही सवय जायला वेळ लागेल. त्या व्यक्तीला तुम्ही कितीही काही केलं तर ती सुटत नाही. शेवटी त्याचं ते मन आहे, तुम्ही कोणाच्या मनाला नाही बदलू शकत, पण अध्यात्मा थ्रू संकट थोडं कमी करू शकता. म्हणून मी जेव्हाही उपाय सांगते तर मी सांगत असते की तुम्ही तुमची स्वतःची मनाची पण तयारी सुरू करा. छोट्या मुलाला चॉकलेटची सवय लागते, दात किडतात पण तो खाणं बंद नाही करत, पण जेव्हा डॉक्टरकडे जायचं काम येतं आणि त्याला त्रास होतो तर मग त्याला कळतं. तसंच व्यसनवाल्यांचं असतं की त्यांना जेव्हा बॉडीला खूप त्रास होणं सुरू जातं होतं तेव्हा त्यांना कळतं. म्हणून तुम्ही कोणताही उपाय करता तर प्रॅक्टिकली करा आणि तुमच्या श्रद्धेने करा. म्हणतात ना, तुमची श्रद्धा आणि तुमची भावना हेच अध्यात्म आहे. धन्यवाद.